नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ जाधव. सिद्धार्थ, Taranganमध्ये तुझं खूप स्वागत. आणि मी सुरुवात अशी करणार आहे की ह्या पुन्हा शिवाजीराजे भोसले हा जो चित्रपट एकतीस ऑक्टोबरला रिलीज होणार आहे, त्याचे व आधीची माहिती येत होती, ट्रेलर बघितला, टीजर बघितला आणि आम्हाला असा प्रश्न पडला होता की यात सिद्धार्थ जाधव कसा काय नाही, असा प्रश्न पडत होता आम्हाला, कारण महेश मांजरेकर आणि सिद्धार्थ जाधव हे अतूट कॉम्बिनेशन आहे. आणि आता तुझा जो काही आम्ही लुक बघितलेला आहे तो जबरदस्त आहे आणि तू नेहमीच त्यांच्या चित्रपटामध्ये काही ना काहीतरी वेगळं साकारलेलं आहेस, तर त्याच्याबद्दल काय सांगशील? म्हणजे एक दिग्दर्शक एका अभिनेत्यावर इतका विश्वास ठेवून त्याला खूप वेगवेगळ्या रोल्स साकारण्याची संधी देतो, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. काय सांगशील याच्याबद्दल?
नाही नाही खूप अ, छान वाटतं सर, खूप भारी वाटतं जेव्हा महेश सरांसारखा एवढा दिग्गज मोठा दिग्दर्शक, निर्माते अ, माझ्यासारख्या सर्वसामान्य कलाकारावर एवढा विश्वास टाकतात.
हम्म. हम्म.
अ, हा प्रवास दोन हजार आठपासून सुरू झालेला आहे.
हम्म.
प्रत्येक सिनेमात काहीतरी वेगळेपण असावं.
हम्म.
सर मला नेहमीच सांगतात की विनोदी तू उत्तम काम करतोस, पण तू एक ॲक्टर आहेस आणि तू सगळ्या गोष्टी, सगळ्या प्रकारच्या भूमिका करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
आणि तो सरांनी त्या त्या पद्धतीने मला संधी दिलेल्या आहेत. म्हणजे दे धक्कामध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की तू विनोदी भूमिका चांगली करतोस, पण जेव्हा तू हसतोस तेव्हा लोकं हसतात, पण जेव्हा तू कुठेतरी सिरियस होतोस किंवा तुला लागतं तेव्हा लोकांनाही कुठेतरी फील होतं.
हम्म. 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 हम्म.
तर ही गोष्ट डेव्हलप कर.
हम्म.
मला वाटतं की मी जेवढ्या अ, माझ्या आयुष्यात अ, विनोदाबरोबरीने भूमिका केल्यात, त्यात कुठेतरी मला सरांनी दिलेलं ते ती ती गोष्ट खूप कामी आली.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांनी उस्मान पारकर मला दिला, त्यानंतर शिक्षणाच्या आईचं गोमधला इब्राहिमभाई दिला, लालबाग परळसारखी एक अशी अ, विलक्षण वेगळी भूमिका दिली, किंवा आता पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमातली भूमिका.
बरोबर. हम्म. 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 हम्म.
मला असं वाटतं की अ, अ, खूप जबाबदारीने सर माझ्यावर अ, विश्वास टाकतात आणि तो प्रामाणिकपणे मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो.
ह्यात नेमकं काय केलंयस का काय द- अजून आपण दडवून ठेवायचंय ते?
नाही, दडवून नाही. बेसिकली आता माझ्या वाढदिवशी त्या उस्मान खिल्लारीचं पोस्टर आलं आहे.
हां.
एकतर पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाचा टीजर आला होता, लोकांमध्ये उत्सुकता होती.
हम्म. हम्म.
त्यानंतर ट्रेलर आला, ट्रेलरनंतर स्वतः छत्रपती शिवाजी महाराज येऊन आपले संवाद साधतायत, त्यांचं ॲग्रेशन, त्यांची देहबोली हे हे ह्यांनी माझ्यावर रसिक प्रेक्षक भारावून गेलेलेच आहेत.
हम्म. हम्म. बर.
तर आणखीन एक त्याला एक काय म्हणूया, थोडंसं पुश मिळालं आहे की तो पोस्टर आला आणि माझ्याबरोबर रसिक प्रेक्षकांमध्ये एक उत्सुकता आहे की नक्की हा नक्की सिद्धार्थ जो आहे का, आणि असेल तर हा काय करतो.
हम्म. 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 हम्म.
तर ती उत्सुकता आता एकतीस तारखेपर्यंत जरा ठेवा, कारण मोठा सिनेमा आहे, आजचा विषय आहे, ज्वलंत विषय आहे.
बर. हम्म. हम्म.
आणि ज्या पद्धतीने महेश सरांनी हा सिनेमा तुमच्यासमोर प्रेझेंट केला आहे, सिद्धार्थ बोडके सरांनी ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज साकारलेले आहेत, खूप मस्त वाटतं की आपण चांगल्या सिनेमाचा भाग आहोत.
हम्म. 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 बरोबर. आणि महेशजींनी यापूर्वीच सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषय आहे याच्यात, आणि ह्याच्याही आधीचा त्यांनी सिनेमा जो केला होता त्यातही आपल्याला शिवाजी महाराज बघायला मिळाले होते. तर तुला मुळात आत्ताच्या घडीला किंवा आजच्या काळात अशा कोणत्या त्रासदायक गोष्टी आहेत की ज्या तुला पटत नाही आहेत आणि त्या म्हणजे त्यासाठी मी म्हणणार नाही, पण शिवाजीराजे भोसले येत आहेत आपल्याला भेटायला, अशा कोणत्या अस्वस्थ करणाऱ्या गोष्टी आहेत की त्यांनी परत यावं किंवा ते येत आहेत असं तुला वाटतं समाजाचं?
मग मला म्हणजे महाराजांनी यावंच ही इच्छा आहेच, पण महाराज येण्यापूर्वी आपली जबाबदारी की आपणही सुरू केलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे कुठल्या समस्या आपण बेसिक आहे, आपण आपल्यापासून सुरू करणं खूप गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
स्वच्छता ही एक गोष्ट आहे जी आपण आपलं सुरू करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपण म्हणजे ॲक्च्युली आपण म्हणजे आता ज्या परिसरात मी आलो इथे महाराष्ट्रातलं दुसरं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, एवढं स्वच्छ सुंदर आहे. ही आपली जबाबदारी की ते आणखी स्वच्छ राहील, ही जबाबदारी आपण जरी ही जरी आपण पाळली आणि जिथे सगळेच आपले कार्यकर्ते पदाधिकारी त्या पद्धतीने करतातच आहेत, तर आपला एक हातभार लागतो.
हम्म. आपली आहे. हम्म. हम्म.
आता एक एक मुलगा मला भेटून गेला जो महाराष्ट्रातले गडकिल्ले गडकिल्ले संवर्धनाची सगळी जबाबदारी ती मुलं करतात, महाराष्ट्रातली सगळी मुलं.
हम्म.
मला वाटतं ही जबाबदारी आपली आहे, आपण ती जबाबदारी आपल्या पद्धतीने, मला जे वाटतं, मला मला मोठं नाही, मला छोटंसं काम करायचं आहे, ते तिथलं पडलेलं मला फक्त कचऱ्याकुंडीत टाकायचं आहे, एवढी बेसिक गोष्ट जरी मी केली ना तरी आपण जिंकलो.
हम्म. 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 हम्म.
मग महाराज मा छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत आणि जे पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमात आलेत ते या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाणारी गोष्ट सांगणार सांगायला आलेत.
हम्म. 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 हम्म.
पण व्यक्ती म्हणून, या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून आपल्या काही बेसिक जबाबदारी त्या आपण सांभाळणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर. आणि आता जसं तू म्हणालास की हा मोठ्या स्केलचा सिनेमा आहे, तुला काय काय जाणवलं की हा सिनेमा खूप वेगळ्या स्केलला बनलेला आहे, अशा कोणत्या गोष्टी तुझ्या नजरेने टिपलेल्या आहेत या फिल्मच्या मेकिंग दरम्यान?
सर कसं आहे माहिती आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे नाव आलं की सगळंच भव्य असतं, त्यामुळे ती भव्यता त्या नावातच आहे.
भव्य असतं. हम्म.
आणि मला प्रामाणिकपणे हे वाटतं की मराठी सिनेमा ज्या पद्धतीने मायबाप रसिक प्रेक्षक ॲप्रिशिएट करतात, त्याच्यावर प्रेम करतात, ह्यात मनोरंजन आहे शंभर टक्के आहे, यात प्रबोधन आहे शंभर टक्के आहे, यात मराठी सिनेमा महेश मांजरेकर सरांना जसा मांडायचा आहे तसा आहे, ग्रँजर म्हणतो ते आहे, आणि स्वतः महाराज अशा विषयांना हात घालतायत जो आपल्या जवळचा विषय आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टींसाठी तुम्ही हा सिनेमा पाहणे गर ह्या सिनेमा पाहणं गरजेचं आहे.
बरं. आणि महेश मांजरेकर सातत्याने बोलतायत आपल्या मराठी चित्रपटाला साधारण सत्तर ते शंभर कोटीचं बजेट मिळायला हवं, मग तो कंटारासारखा चारशे साडेचारशे पॅन इंडिया बिझनेस करू शकेल. तुम्ही अभिनेते सुद्धा तेवढीच मेहनत घेताय. तुला स्वतःला काय वाटतं की हा जो मोठा पल्ला आहे बिझनेसच्या दृष्टीने म्हणतोय, तो आपण कधी गाठू किंवा नेमकं काय करायला हवंय त्याच्यासाठी?
सर मी खूप लहान आहे ह्या गोष्टीवर भाष्य करायला. माझं मी कलाकार म्हणून गेली पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करण्याचाच प्रयत्न करतो. प्रत्येक सिनेमात आपली वेगळी कशी छाप पडेल किंवा पडता येईल याबद्दल मी नेहमी सतर्क असतो.
हम्म. हम्म.
आपल्या मराठी इंडस्ट्रीत खूप नवीन नवीन दिग्दर्शक, निर्माते खूप चांगले विषय हाताळत आहेत.
हम्म. हम्म.
त्या विषयांचा भाग होणं हे मला खूप आवडतं आहे.
हम्म. हम्म.
ते प्रामाणिकपणे काम करणं हे एवढंच माझ्या हातात आहे आणि ते मी करत राहणार.
बर.
आणि मायबाप रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद हीच सर्वात मोठी देणगी असेल आम्हा सगळ्यांना.
हम्म. तुझ्या या चित्रपटाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.
धन्यवाद.